नमस्कार, आज आपण आहोत कारंजा लाड तालुक्यातील दोनद बुद्रुक या गावातील बलराम शेतकरी गटाचे सदस्य मनोहर भाऊ तिरकर. नमस्कार मनोहर भाऊ.
नमस्कार.
इथे एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आपण पाहायला आलो आहे. नेमकं इथं काय आहे, त्यांनी काय केलं आहे ते जरा त्यांच्याशी बोलून आपण जाणून घेणार आहोत. तर मनोहर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जसं की माझ्या माहितीप्रमाणे तुमचं हे जे क्षेत्र आहे ते सध्या फार्मर कप स्पर्धेमध्ये आहे, तुम्ही पण गटामध्ये आहात, आहे की नाही?
हो. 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 हो हो.
तुमच्या सांगण्यानुसार जेव्हा स्पर्धा आपली 2022मध्ये पहिल्यांदा सुरू केली आणि पहिल्यांदा आपण गट बनवला त्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये पेरायला सुरुवात केली, बरोबर आहे?
हो. हो. हो हो.
थोडं अगोदरची परिस्थिती सांगा, 2022च्या आधी या क्षेत्रावर तुम्ही काही घेत होतात का नव्हता किंवा काय परिस्थिती होती?
हो. हो. तर आम्ही पहिले दरसालच पेरत होतो, असं काही नाही, पण एकही वर्ष असं नव्हतं का बा आपलं सक्सेस झालं याच्यात 2 पोते 4 पोते सोयाबीन झालं, हे कधीच आम्ही पाहिलं नाही.
हां, बरं.
कारण पाणी आलं का सबन सोयाबीन सर्व बुरशीनं यानं सर्व पूर्ण शेंगा म्हणजे काहीच यायच्या नाही.
बरं, याचं प्रमुख कारण काय होतं, इथं पीक येत नव्हतं, याचं कारण काय होतं?
तर पाणी होतं याच्यात, पाणीच राय.
अच्छा, म्हणजे हे पाणथळ क्षेत्र आहे, पाणी साचून राहत होतं.
हो, पाणथळ क्षेत्र आहे.
ओके,
हो, साचून पाणी राहतं आणि पुरं जमिनीचा उतार या भागात आहे, त्याच्यामुळे पाणीच राहतं.
बरोबर आहे. म्हणजे जवळपास हे क्षेत्र किती, 1 एकर असेल?
हो, 1 ते 1.25 एकर येते समजा.
अच्छा, म्हणजे ही जमीन तुमच्याकडे असूनही नसल्यासारखी होती, उपयोग होत नव्हता.
नाही नाही, काहीच उपयोग नव्हता याचा, काहीच म्हणजे असा.
बरं, मग पहिल्यांदा जेव्हा आपण फार्मर कपमध्ये गट बनवला 22मध्ये, तेव्हा तुम्ही इथं पेरणी केली, बरोबर आहे?
हो. हो. हो हो हो.
मग काय बदल केला नेमका?
नेमका बदल फक्त का मग आपण तुमच्याच माध्यमातून समजा पाहण्यात आलं का बा शेतीवर आपण बाकी इकडे बेड पाहिले, त्याच्यानंतर लक्षात आलं का आपण जर असे बेड पाळले बुवा तर आपण याच्यात सक्सेस होऊ शकतो.
बरं.
त्या कल्पनेमुळे मग आपणही ट्रॅक्टरनं तिरीनं बेट पाळले मोठी.
बरं,
बेट पाळल्यानंतर ते असे चापट केले वरून आणि त्याच्यावर 2 तास आपण टोकन केले.
हो हो. आणि त्याच्यावर बेडवर तुम्ही टोकन पद्धतीनं, म्हणजे पहिल्यांदा 22मध्ये तुम्ही प्रयोग केला, पेरणीमध्ये बदल केला, बेड पाडून पेरणी केली, ठीक आहे.
हो, पेरणीमध्ये पूर्ण. हो हो. नाही,
तेव्हा तूर आणि सोयाबीन घेतली होती का फक्त सोयाबीन?
कधीच नाही, कारण सोयाबीनच येत नव्हतं, त्याच्यामुळे तुरीचा प्रश्नच नव्हता अजिबात.
तर तुरीचा प्रश्न नव्हता, काही प्रश्न नव्हता. बरं, म्हणजे मागच्या वर्षी फक्त सोयाबीन होती.
मागच्या वर्षी सोयाबीन होतं. मागच्या वर्षी आपल्याला असं वाटलं का बाबा 100% याच्यात आपल्याला सोयाबीन पिकलं का याच्यात काहीच कमी नाही बाबा, बिलकुल आपल्याला याच्यात 10 पोत्याचा आवरेज आला, एवढा मोठा सावा असू नये बेड असल्याच्यानं, तर याच्यात तूर येऊ शकते
अच्छा, अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी 10 क्विंटलचं प्रति एकर ॲव्हरेज तुम्हाला मिळालं.
मिळालं.
ओके, मग यावर्षी तुम्ही आता तूर ॲड केली.
तर नंतर यावर्षी मग अधिक त्याच्यात विचार केला का बाबा आपण तुरही टाकून पाहू, तर जर तूर सक्सेस झाली तर त्याच्यापेक्षा उत्पन्नात आपल्याला वाढ होऊ शकते, म्हणून यावर्षी मग तुरही टाकली.
अच्छा, नक्की नक्की, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, आणि जसं की आता आपल्याला इथं दिसत आहे, इथं तूरही खूप चांगल्या प्रकारे बहरलेली आहे, अगदी निरोगी आहे. सोयाबीनसुद्धा खूप छान आहे, सोयाबीनला भरपूर शेंगाही लागलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी तालुक्यामध्ये सध्या असं चित्र आहे की शेंगा लागलेल्याच नाही आहेत, किंवा ज्यावेळेस ती फुलार अवस्थेमध्ये होतं, अळीचा प्रचंड अटॅक झाल्यामुळे त्याला सोयाबीनला आता शेंगा नाही आहेत. परंतु यामध्ये इथं स्पष्ट आपण दिसते आपल्याला की बेडवर असल्या कारणानं आणि SOPचा तंतोतंत वापर केल्यामुळे हे पीक अगदी सुरक्षित आहे आणि उत्पादनामध्ये पण चांगलं राहील, यामध्ये शंकाच नाही आहे.
म्हणजे बघा, जे क्षेत्र 2022च्या अगोदर अगदी पाणथळ होतं, जिथे काही पिकाच नाही, बरोबर मनोहर भाऊ?
काहीच नाही, काही नाही, झिरोमध्ये होतं मी.
हां, झिरो बजेट जे होतं तिथे आज एवढ्या चांगल्या प्रकारे हे पीक बहरलेलं आहे. हे कशामुळे? तर फक्त पेरणीमध्ये केलेला एक बदल. यांनी मनोहर भाऊनी काय केलं तर बेडवर आपलं सोयाबीन टोकन केलं. तसं आपण ही जी तूर पाहत आहे ती सुद्धा बेडवर घेतलेली आहे आणि बघा आपण बघतोय की ती अगदी सुरक्षित आहे. आणि काय वाटतं मनोहर भाऊ की यावेळेस तुम्हाला आता काय ॲव्हरेज येईल सोयाबीन 10च्या?
तर सोयाबीनचा असा मला वाटते का बा तूर आहे तर थोडंफार कमी जास्त होऊ शकते, कारण तुरीत तसं बेट गुंतले गेले.
हां हां, साहजिकच आपलं ते तुरीमुळे क्षेत्र ते गुंतलं गेलं.
हो हो, पण तूर जर झाली तर असं वाटते का मागच्या वर्षापेक्षाही आपण उत्पन्नात पुढे चाललो.
हां हां, बरोबर. कारण साहजिकच यावर्षी तुरीला चांगला भाव होता आणि ही एवढी सुरक्षित आणि चांगली तूर असल्यामुळे नक्कीच याचंही उत्पादन चांगलं होईल याची नक्की खात्री आहे. तर धन्यवाद मनोहर भाऊ आपला अनुभव शेअर केल्याबद्दल.
हा.